मग काय म्हणते, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा ठोक. कसा गुलाबी साडी आली, लाल लाली आली, अंगावर भरभरी साडी आली, गळ्यात सोनं आलं. कोणामुळे? बाबासाहेबांमुळे. पण दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये साहेब आम्ही लाडक्या झालो पंधराशे रुपये घेऊन. झालं ना? हो म्हणा तुम्ही पटापट, बिलकुल घेऊ नका. मध्ये लय लोक भेटतात. मी एकटी बाई तुमच्या पाठीशी राहिलो, भ्याचं कामच नाही. मग आम्हाला लाडकं करून टाकलं. कोण? बाया मुख्यमंत्रीचं नाव घेऊन राहिले, मी नाही घेता. हा बाया घेऊन राहिले. आम्हाला लाडकं कोणा केलं बाय? थांबा ना, रिदम थांबवा, रिदम थांबवा. एकदम सुई गिरी तो भी आवाज आने को नहीं था मेरे को. अभी अभी मेरा नहीं क्या, बहुत डोकं खराब हो गया. मग लाडक्या कोणाच्या झालो? एकनाथ शिंदे का? जेवायला आलात का मटण घरी? मुख्यमंत्री म्हणा. कोण? आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे का? कोण आहे मग? मग तो काय त्याच्या बापाचे पैसे दिला का? त्याचं नाव काय घेता का? स्वतः कमवून दिला? कोणाला कोणाच्या लाडक्या झालो? मुख्यमंत्री म्हणा डायरेक्ट. मुख्यमंत्री नाव नका घेऊ कोणाचं. मुख्यमंत्री एवढं म्हटलं तरी बहुत मोठी गोष्ट. मी लगेच तुम्हाला त्याचा अर्थ समजून सांगतो. कोणाच्या लाडक्या झालं? क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या वाजू राहिले. आता तुम्ही म्हणाल टाळ्या काऊन वाजवायला लावून राहिली. पा पंधराशे रुपये साहेब त्याने काय आपल्या घामाच्या कमाईचे नाही दिले, त्याने काय आपल्या बापदादाची जायदाद विकून नाही दिले. हा, जे काय दिले ते संविधानानं दिले, कोणी आपल्या बापाचे थोडी दिले दिले का? आणि बरं पंधराशे रुपये त्यानं दिले, आम्हाला लाडकं केलं, लॉलीपॉप दिला. मग आता सत्तेतून पडवाट होते, एकवीसशे देतो, मला निवडून द्या. मग बाई कशी म्हणते माहिती का? दारू मस्त पिऊन आला नवरा घरात. बायकी बायको रुबाबात होती ना नाही, मुख्यमंत्र्याची बहीण हाव म्हणते का याची त्याची हाव का? मग तो दारू पिलेला नवरा काय म्हणते, सरेंडर केलं का? थोडा ना मग त्याच्या घरात नेऊन इथं काय नाही बसता, मी येतो ना तुमच्या संग. मग ती बायको त्या नवऱ्याला म्हणते मी मुख्यमंत्र्याची बहीण हाव, लाडकी बहीण हाव. मग तो नवरा होता पिऊन, तरी तो सुदनी पा दारू पिल्यावर माणूस बिघडत नाही, जास्त सुदनी देते. तो मग त्यांच्या काही मी नांदी लागत नाही ना, हे मला दोष देत की हा पिऊन आहे. बरं म्हणते तू लाडकी बहीण तर लाडकी बहीण, एक काम कर, उद्यापासून तू घरदार सगळं नवरा लेकरं सगळं सांभाळ, मी त्या मुख्यमंत्र्याचा दाजी झालो म्हणते, आणि तो साला माया साला झाला म्हणते.
साला आधा क्या होता है?
घरवाला.
क्या बात है, बायको नाही लागली तर ये मग घरी घ्या म्हणा शब्द बाउंड्रीच्या बाहेर. नातं कोण दिलं? मुख्यमंत्र्यानं. आणि ते नातं पूर्ण कोण करत आहेत? लाडक्या बहिणी. केलं का नाही? असं आहे साहेब, सत्ता कंप्लीट. हे सत्यता आहे, हकीकत आहे. मग तो पण आम्ही झालो लाडक्या बहिणी, आमचा नवरा झाला दाजी आणि तो झाला साला. साला आदा,
घरवाला, घरवाला.
साला आदा. त्याने म्हणा आता आम्ही का नवऱ्याकडे नांदलो नाही तर तू साडी चोरी घालून ये आणि आमच्या नवऱ्याला खुश कर.
दाजीकड, दाजीकड.
एवढंच काम राहिलं, एवढंच काम राहिलं. मग काय म्हणतो, बाबा भीमान मला केलं मालामाल, बाबा भीमान मला केलं मालामाल. त्याच्या पंधराशेनं मी मोठी झाली का? मालामाल झाली का? नाही झाली. मी कोणावर दोषारोपण करत नाही. सत्तेत कोणतीही सरकार येऊ द्या किंवा नका येऊ देऊ, या देशाची मी सुज्ञ नागरिक आहे. या संविधानाने बाबासाहेबांनी मला वोटिंग करण्याचा अधिकार दिला आहे. ज्या कोणत्या सरकार मागण्या पूर्ण करणार आणि त्या मागण्यानं जर माझ्या देशाचं भविष्य बर्बाद होत असेल तर माझ्यासारख्या बाईला आवाज उठवला पाहिजे. आणि म्हणून काय म्हणते बघा, बाबा भीमान मला केलं मालामाल, बाबा भीमान मला केलं मालामाल. लाडक्या भावा, पंधराशे रुपये तुझे चुलीमध्ये घाल. बाबा भीमान मला केलं मालामाल, बाबा भीमान मला केलं मालामाल. पंधराशे रुपये तुझे चुलीमध्ये घाल. भीमाची लेकरं मी लाखात आहे, भीमाची लेकरं मी लाखात आहे, दर महिन्याला कमवते लाख. किती कमावते? किती कमावते? एक रुपयाने एक लाख. किती कमावते? एक लाख. ते जर सरकार मला पंधराशे देऊन लाडकं करत असाल, पन्नास रुपये मजुरीमध्ये काकी तुम्ही काय म्हणजे अकराशेचं सिलेंडर झालं. अकराशेचं सिलेंडर झाल्यावर चारशे रुपये खरंच आपलं कुटुंब चालेल का? चालेल का? चालेल का? अहो बोला ना बिचारे हो, नाही ना? असं पटपट बोलणं शिका. आज नाही बोला तर कधीच आयुष्यात नाही बोलू शकत तुम्ही.
काही ऑर्केस्ट्रा नाहीये, हे प्रबोधन आहे आणि वास्तव आहे याच्यामध्ये. मग अकराशेचं सिलेंडर राहिले किती? पंधराशे रुपये महिना, म्हणजे रोजी किती?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. आता त्या लाडक्या भावाले म्हणा की आम्ही तुला पंधराशे देतो, तू त्याच्यात बायकोचा शोक पाणी लेकर कुटुंब हे सगळं सगळं चालवून दाखव. म्हणून का हो नाही? मग अत्याचार आमच्यावर जाऊ मागच्या सरकारला या बाईचं काय म्हणणं आहे बघा. अरे तुला मला लाडकं करून घ्यायचं आहे तर माझ्या लेकरांचं केजी ते पीजी पर्यंतचं शिक्षण मोफत दे, तेव्हा मी तुझी लाडकी होणार आहे. तुला जर वाटते मी तुझी लाडकी बहीण व्हावं तर तू या भारत देशामध्ये जितके बेरोजगार आहेत त्यांच्या हाताला काम दे, तेव्हा मी तुझी लाडकी होणार आहे. तुला जर वाटते की मी तुझी लाडकी बहीण व्हावं तर मी एक शेतमजुराच्या घरी आहे, माझ्या शेतीत पिकलेल्या मालाला योग्य तो भाव दे आणि तेव्हा मी तुझी लाडकी होणार आहो. तुझ्या पंधराशेत मी लाडकी होणार नाही आहो भावा, तर तुझ्या पंधराशे रुपयामुळे आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. बरोबर आहे? बरोबर आहे का नाही? आणि मग ते पंधराशेचे लाडीपाप आम्हाला देत आहेत. अरे मी ज्या भावाच्या पाठीवर पाय देऊन जन्माला आली, त्यानं माझं बोट धरून समाजात मला फिरवलं, लहानाचं मोठं केलं माय, माझं शिक्षण केलं, माझं लग्न लावून दिलं. आजही माझ्या दुःखासुखात माझा भाऊ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहते, माझी साडी चोळी करते. आणि त्या सख्या भावाची मी अजून लाडकी झाली नाही तर या हरामखोराची मी पंधराशेत लाडकी होणार आहो का? होणार आहो का? असं बोलायचं मग नाही घ्यायचे त्याचे पंधराशे. सत्य बोलत आहो का नाही? आणि म्हणून बाबा भीमान मला केलं मालामाल, बाबा भीमान मला केलं मालामाल. हे लाडक्या भावा, तू काय म्हणजे लाडकं करतो का? मीच तुला लाडकं करतो. पंधराशे रुपये तुझे. पहा, जर आज तुम्ही नाचल्या नाही या गाण्यावर तर मी समजून जाईन की पंधरा रुपये खपल्या तुम्ही. पक्का? चल ये मग पटकन ये मैदानात, पटकन या सगळ्या. बाबा भीमान मला केलं मालामाल, बाबा भीमान मला केलं मालामाल. हे बा, हे लाडकी बहीण नाही हे आली. कोण आहे पुन्हा? जो लाडका असेल तो बसल, जो लाडका नाही तो उठल. मी बाबासाहेबाची लाडकी आहे, माझ्या बापाची जयंती आहे, ते पुढे येईल. ज्याला वाटते की बाबासाहेब आमचा बाप आहे, हे दोन.
तीनच बाबासाहेबांच्या पोरी आहे, तुम्ही कोणाच्या वा? ये ना मग पुढं भेट का तू त्या सरकारले? अरे मी एकटीच काफी आहो, टेन्शन नको घेऊ, मोठ्या मोठ्या बंदुका आणल्या. ये चल, ये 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 पटकन ये. बाबा भीमान मना केलं, बाबा भीमान मना केलं, पंधराशे रुपये तुझ्या. आणि मग एवढंच नाही राहिलं माय, काय सांगते ही उपासिका माय, राहायला माडी आली फिरायला गाडी. काय गोष्ट?
कविता लांडगे.
कविता लांडगे कोणासाठी आवाज उचलला?
डॉक्टर बाबासाहेबांच्या साठी दीक्षाभूमीचा पहिला आवाज समितीच्या समोर मी उचललेला.
जोरदार टाळ्या मा बहिणीसाठी. असाच आवाज उचलत राहतो, कोणाच्या बापाला नाही भ्यायचं. आणि ज्या दिवशी ठेव लागला ते मला फोन लावायचं. आता काही टेन्शन नाही, मला काही लेकरं सांभाळायची नाही, काही नवरा सांभाळायचा नाही, फक्त समाजाचे विचार सांभाळायचे आहेत. सारे. काय नंबर देऊ का? घ्या लिहा, eight four zero eight nine eight nine zero four zero. मी का भेटतो त्याले? मी तर त्याच्या घरासमोर जाऊन शिव्या देणारी बाई हो. आणि लय पागल लोक, घेतला तर जीव, न दिला तर जीव, प्रेम केलं तर इतकं, आणि जीव घेतला ना तर मग ते मेल्यावर त्याचे तुकडे तुकडे होत तरी मारतच राहतो, मारतच राहतो, मारतच राहतो. मग कसं बघा, राहायला माडी आली फिरायला गाडी, राहायला माडी आली फिरायला गाडी. एवढं झालं का? दहा दहा हजाराची नेसते साडी. आणि मग सोन्याची चैन गळा भरून, धागा दागिने अंग भरून, सोन्याची चैन गळा भरून, धागा दागिने अंग भरून, नाही दादा आमचे पहिलवान.
आमच्या पहिल्यासारखे हाल राहिले का काकी? आमच्या घरी आज दोनशे जरी पाहुणे आले तरी आम्ही मटण खाल्ल्याशिवाय घरी पाठवत नाही. हकीकत आहे का नाही? या गोष्टीत आम्ही लय मुजर आहोत, चांगल्या कामात कमी. आमच्या घरी आता दोनशे लोक आले ना तर आपला मोठेपणा करासाठी आम्ही त्या दोनशे लोकांनी मटण चारून घरून भावचार करून पाठवतो. पण धमाली दान करायचं असलं तर आम्ही पुढाकार घे नाही. पुढाकार घेतो का? हा, तुम्ही मटण खाण्यात मग चारण्यातच मग्न राहा. मग काय म्हणते बा, तू मोठी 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 हसतेस का? ते मुख्यमंत्री उद्या फोनच लावतो, हे बाई मस्त डेंजर, हा तुम्हाला शिव्या देत होती. तुमच्या नागपुरातच आहे म्हणते, आणि त्याच्याच नागपुरात येऊन त्याच नाक खाली करून राहिली मी. मला काय भेव लागते का? आज मेले काय उद्या मेले काय फरक कोणता पडला? पा सासूले दोन लेकरं पाहिजे होते देऊन दिले, नवऱ्याने वेळ दिला चौदा वर्ष. आता झालं ना, त्या रामाले चौदा वर्षांना बायको भेटली, मी नवऱ्याकडे चौदा वर्ष राहिली. भेटत बा. आता समाजासाठी वेळ काढायचा, आता घरच्याला वेळ द्यायचा का? आता शहीद झालं तरी चालेल सोमनाथ सूर्यवंशी सारखं, पण मांग नाही होताच. आता हा जीव फक्त समाजासाठी, बाबासाहेबांच्या विचारासाठी. असा जर प्रत्येक महिलेने विचार केला ना तर आमच्या समाजावर अत्याचार होणार नाही, लक्षात घ्या. नाही तर मी नाही त्यातली काढी लावा आपली. आणि मग बाया गेला माया सख्खा नवरा गेला. रात्री मटण खाल्लं घाई घाई आणि त्याले काही पचलं नाही, आणि हा भलता त्रास देते बाई, आणि हा दीक्षाभूमीवर जात काही नाही, आणि गेला. काय करता? थांबा ना, गाणं म्हणू द्या ना. म्हणजे इथं काय भजन करायला आली मी? गिरीश भाऊ म्हणते बाई तर वेगळेच गाणे म्हणतात. हे खरं आहे भाऊ, हे आमच्या समाजातलं वास्तविक आहे. भले या सिटीत तुम्हाला दिसत नसताना मी परभणी नांदेडकडे जेव्हा कार्यक्रम करायला जातो ना तर त्या बाया मायाजवळ येऊन रडतात, बाई म्हणजे तू बोलतो ना हे शंभर नाही एकशे एक टक्का खरं आहे. समाज माझा आजही इतका गरीब आहे, इतका हताश आहे, इतका परेशान आहे या दारूमुळं, या निर्लज्जपणामुळं. सिटीत आपल्याला ह्या गोष्टी दिसत नाहीत, पण तुम्ही खेड्यात जाल ना, स्पेशली मराठवाड्यात जाऊन एक चक्कर मारास तुम्ही, तसंच आजही मराठवाड्यामध्ये वीस वर्ष मागं असल्यासारखं वाटते मराठवाडा. आपण विदर्भातले लोक समोर आहोत, मग परिस्थिती खराब आहे. आणि मग काय म्हणते बघा, राहायला माडी आली फिरायला गाडी, राहायला माडी आली फिरायला गाडी, दहा दहा हजाराची सोन्याची चैन गळा भरून दागिने अंग भरून, सोन्याची चैन गळा भरून दागिने अंग भरून, नाही दादा आमचे बाबा भीमान मला केलं मालामाल, बाबा भीमान मला केलं मालामाल. ए लाडक्या भावा, पंधराशे रुपये तुझे. संविधानामुळे आम्हा किंमत आली, संविधानामुळे आम्हा किंमत आली, अंगात वाघिणीची हिंमत. संविधानामुळे आम्हा किंमत आली, संविधानामुळे आम्हा किंमत आली, अंगात वाघिणीची हिंमत. अबल नाही मी सबल आहे, भीमक्रांतीची ज्वाला आहे. अबल नाही मी सबल आहे, भीमक्रांतीची ज्वाला आहे. मी तर आहे शिल्पकाराची. आता आम्ही अबला राहिलो का? आम्ही सबला झालो. कोणामुळे? बाबासाहेबामुळे. बाबासाहेब आंबेडकरांनी जर हिंदू कोड बिल दिलं नसतं, मनुस्मृती जर जाळली नसती, तर तुम्ही आम्ही महिला पुरुषांच्या खांद्याला खांद्याला कधीच बसलो नसतो. महिलांनो, आपणच नाही तर इतक्या या भारत जितक्याही महिला आहेत ज्या हक्काने सन्मानाने आज हवेत उडू लागल्या आहेत, माणसाच्या खुर्चीला खुर्ची लावून समान अधिकार समान पगार घेऊन राहिल्या, हे पुण्य काही ऐऱ्या गैऱ्याची नाही रे, तर ही सगळी पुण्य माझ्या बापाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि म्हणून त्या महिलांना मला सांगायचं आहे सर्व जाती धर्मातल्या की सकाळी उठून आंघोळ करून मंदिरातली घंटी वाजवण्यापेक्षा सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करा की ज्यांच्यामुळे तुम्हाला समान अधिकार मिळाला, समान कायदा मिळाला, न्याय मिळाले, बंधुता मिळाली, समता मिळाली. आणि म्हणून अबल नाही मी सबल आहे, भीमक्रांतीची ज्वाला आहे. अबल नाही मी सबल आहे, भीमक्रांतीची ज्वाला आहे. मी तर आहे शिल्पकार. बाबा भीमान मला केलं मालामाल, बाबा भीमान मला केलं पंधराशे रुपये तुझे.